चला वाघ हो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वांचं नवोदय गुरु या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तसेच प्ले स्टोअरवरील नवोदय गुरु या ॲपवर हार्दिक स्वागत. आपल्याला आजची रूपरेषा बघायची की बापा पाचवी नवोदय फॉर्म कसा भरायचा आणि फॉर्ममध्ये यावर्षी नवीन झालेले काय बदल आहेत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच नवोदयची ऑनलाईन पूर्ण बॅच जॉईन करायची असेल तर, रेकॉर्डेड बॅच जॉईन करायची असेल तर नवोदय गुरु ॲप डाउनलोड करा आणि ॲपमध्ये दोन कोर्स येतं, त्याच्यावरून घेऊ शकतात. एक फक्त शंभर रुपयाचा कोर्स आहे आणि दुसरा नऊशे एक रुपयाचा आहे रेकॉर्डेड. आणि लाईव्ह बॅच जॉईन करायची असेल तर या क्रमांकावर, झूम मीटिंगची बॅच जॉईन करायची असेल तर या क्रमांकावर संपर्क साधा. ठीक आहे. आतापर्यंत हे ना गेल्या सहा वर्षात एकूण एक्क्याण्णव विद्यार्थी नवोदय पात्र आहेत. तसेच एकशे छत्तीस विद्यार्थी आपले शिष्यवृत्ती धारक आहेत. तर बघा फॉर्म कसा भरायचा, टाईट बसा है ना, आणि काळजीपूर्वक बघा. भाऊ बघूयात, आता जाऊयात फॉर्मकडे. गुगल बाबा, गुगल बाबावर आलात तुम्ही म्हणले सर लवकर लवकर सांगा. सर्च करायचं C B S E I T M S. ठीक आहे, C B S E I T M S. तुम्ही म्हणले सर दिसत नाही. मी म्हणलं बघ, C B S E I T M S he website आहे नवोदयची फॉर्म भरण्याची. C B S E I T M S वर गेलात, मग गेलात वेबसाईटवर गेलात तर एकदम वरची ढिशक्या ढिशक्या एकदम वरच्या वेबसाईटवर क्लिक केलं, मग आलात. हे छोटे छोटे है ना विद्यार्थी आहेत, हे गुबरू गुबरू डॉन आहेत हे. ठीक आहे, हे बाकी बघू नका, एकदम वरचं आहे बघा. लास्ट डेट इथं काय आले बघा, last date to apply is twenty nine July two thousand twenty five. एकोणतीस जुलै ही शेवटची तारीख आहे दाद्या, एकोणतीस जुलै. ठीक आहे, मी पहिल्या ऑप्शनवर क्लिक करा. Click here for registration for class V I J N V S T twenty twenty six twenty seven. म्हणजे तुम्ही सहावीला जाणार पुढे पाचवीची परीक्षा देऊन. क्लिक केलं तर सगळा फॉर्मॅट आला. ठीक आहे, विद्यार्थ्यांसाठी बघा पहिल्यांदा असं येते हे बघा. काय करायचं नीट लक्ष द्या, फॉर्म चुकू नका. अरे भाऊ फॉर्म जर चुकला तर सगळं चुकलं, फॉर्म चुकवायचं नाही रे. बघा, the candidate has already pass studied studied class fifth Prior to session twenty five twenty म्हणजे ऑलरेडी पास आहे का म्हणते. ऑलरेडी पास आहे का आपला भाऊ, आपली ताई? नाही. म्हणजे तुम्ही पहिलेच पास आहेत का? नाहीत, है ना? पहिलेच पास कसे असतात? जर येस केलं, ठीक आहे, तुम्ही येस केलं तर मग काय ते you are not eligible, तुम्ही पात्रच नाहीत, मग फॉर्मच भरायला पात्र नाहीत, त्यांना नो करा. ठीक आहे. The candidate has appeared in J N S T earlier. तुम्ही आधी नवोदयला अपियर झाला होतात का? नाही, नो करा. बरं ठीक आहे, येस केल्यावर फॉर्म भरायचा ऑप्शनच येत नाही, त्याच्यानं विषय येत नसते. No. Have you read the prospects? Prospect वाचलं का तुम्ही? हो वाचलं. नाही वाचलं तरी मी का आता होच करणार. नाही जर केलं तर काय म्हणते, please read the prospect carefully. नाही वाचलं जर केलं तर म्हणते वाचा तरच व्यवस्थित होईल. अजून काय म्हणते, whether your district of residence and class fee study is same same सोरनो, म्हणजे तुमचा जिल्हा आहे ना, राहण्याचा जिल्हा आणि शिक्षणाचा जिल्हा, तुमची शाळेचा जिल्हा, तुमची शाळा ज्या शाळेचा जिल्हा, तुमची शाळा ज्या जिल्ह्यात आहे ती जिल्हा आणि तुम्ही राहतात ते जिल्हा सेम आहे का? ठीक आहे, येसच करा. ठीक आहे, नो जर केलं तर you are not eligible. ठीक आहे, त्याच्यानं येसच करावं लागणार. त्याच्यानंतर whether the candidate has been promoted from class I V and admitted to class V before thirty first July. म्हणजे बाबा तुमचा भाऊ आहे, विद्यार्थी आहे की एकतीस जुलैच्याच आधी पास झालाय का? हो, आता एकतीस जुलैच्याच आधी पास होणार ना, है ना? आपला निकाल एक मेला देतात ना रे सर, एकतीस जुलै ते लय बडी दूर की बात है. Do you have Aadhaar number? तुमच्याकडे आधार नंबर आहे का? असला तर येस करा, असला तर येस करा. ठीक आहे, येस करून येस केलं तर पुढचं सगळं मग तुम्हाला सगळा पत्ता हे म्हणजे आधार कार्ड जर अपलोड केलं तुम्ही इथं येस जर केलं तर इथं अपलोड करावं लागेल. ठीक आहे, किंवा इकडे बघा, मी येस नाही करीत, माझ्याकडे नाही, मग येस केल्यावर मग पुढची काहीच प्रोसेस येणार नाही. ठीक आहे, मग मी काय करतो, नाही करतो. नो केलं, ठीक आहे, माझ्याकडे नाही, आता मी कुठून देऊ रे, मी आता आधार कार्ड जर टाकलं तिथं येस केलं तर मला काय येणार, मी वय बसणार का नाही, मी नो करतो. आणि काय म्हणते, साईज पन्नास ते तीनशे केबी मध्ये जेपीजी एखादा अपलोड करा. ठीक आहे, मग मी एक जेपीजी घेतो, ह्याच्यावरून जातो, मी पहिलाच अपलोड केलेला आहे जेपीजी आणि हे सबमिट करतो. मी पहिलाच आहे ना, रहिवाशी प्रमाणपत्र, जर ज्याच्याकडे आधार कार्ड नसेल येस केलं तर आधार कार्ड अपलोड करायचं, किंवा नो केलं ज्यांच्याकडे आधार कार्ड नाही, ज्या मुलांकडे आधार कार्ड नाही, ठीक आहे, ज्यांच्याकडे आधार कार्ड नाही, ठीक आहे, तर त्यांनी काय करायचं, वडिलांचं रहिवाशी प्रमाणपत्र, ठीक आहे, समजा आमच्या भाऊचा लातूर, इकडे बघा, जिल्हा वेगळाच आहे आणि लातूरमध्ये भाऊचे पप्पा राहतात. ठीक आहे. मग भाऊच्या पप्पानं लातूरचं काहीतरी प्रूफ तर असते, प्रूफ आणून लातूरचं रहिवासी प्रमाणपत्र तहसील मधून काढून घ्यायचं आणि रहिवासी प्रमाणपत्र आई किंवा वडिलाचं अपलोड करायचं. मुलाचं आधार कार्ड नसेल तर ठीक आहे, मुलाचं आधार कार्ड दुसरा दुसरं नाही दुसरं दुसरं असेल दुसऱ्या जिल्ह्यातलं तर रहिवासी प्रमाणपत्रावर फॉर्म भरू शकतात. ठीक आहे. तर रहिवासी प्रमाणपत्र, आधार कार्ड असलं तर आधार कार्ड किंवा रहिवासी प्रमाणपत्र, सगळ्यांकडे आधार कार्डच आहेत बघा. नंतर बघा, ते कळालं का? अरे भाऊ, ज्याच्याकडे आधार कार्ड आहेत त्यांनी आधार येस करा. येस केलं तर काय येते सांगू का? अपलोड करायची गरज नाही. आधार कार्ड ज्यांच्याकडे त्यांना येस करा. येस केल्यावर तुमच्या पप्पाच्या मोबाईलवर ओटीपी जाते है ना. ओटीपी गेला की ते ओटीपी तिथं टाकावं लागते, मगच पुढची माहिती येते. म्हणजे आधार लिंक असणं सुद्धा मोबाईल नंबरशी गरजेचं आहे. ठीक आहे. जर तुम्ही मगाशी आधार कार्ड येस का न केलं, येस जर केलं असतं तर काय अपलोड करायची गरज नव्हती. येस जर केलं असतं तर पप्पाच्या मोबाईलवर एक मेसेज जाते, ओटीपी म्हणतात ना रे, ओटीपी जाते. ज्या आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे मोबाईल नंबरशी. ठीक आहे. मग ज्याचं लिंक नाही त्यांनी लिंक करू शकतात आधार कार्ड लिंक महा ई सेवा केंद्रावर जाऊन. ठीक आहे. आधार कार्ड लिंक करायचं एखाद्या नंबरशी, मग त्या नंबरवर ओटीपी जाते, ओटीपी टाकावं लागते आणि मग ही माहिती येते. ज्यांच्याकडे आधार कार्ड नाही, ज्यांच्याकडे आधार कार्ड नाही है ना, समजा शिकायलेत लातूरला आणि आधार कार्ड नाही, मग वडिलांचं त्या जिल्ह्याचं रहिवासी प्रमाणपत्र तहसीलमध्ये भेटते, नगरपालिकेत सुद्धा भेटते है ना. रहिवासी प्रमाणपत्र आई आईचं किंवा वडिलाचं, सॉरी पालकाचं, वडिलाचं रहिवासी प्रमाणपत्र अपलोड करायचं. मी एक अपलोड केलं, किती केबी मध्ये, पन्नास ते तीनशे केबी मध्ये. तुम्ही म्हणले सर साईज ती रिड्यूस कशी करायची, साईज ती कमी कशी करायची ते पन्नास ते तीनशे केबी. मी म्हणलं लय सोपं आहे है ना. एक ऍप्लिकेशन आहे किंवा ऍप्लिकेशन नाही, गुगल बाबावर जायचं, गुगल बाबावर जाऊन रिड्यूस इमेज असं नाव टाकायचं, रिड्यूस इमेज है ना, असं नाव टाकलं, रिड्यूस इमेज टाकलं आणि त्याच्यावर क्लिक केलं, मग तिथे येते बाबा किती ते कितीच्या मधात अपलोड करायचं. मग तुम एक फोटो काढला, हे फोटो तर असते तुमच्याकडे, रहिवासी प्रमाणपत्राचा फोटो असला किंवा सहीचा फोटो असते है ना, किंवा आपला पासपोर्ट साईजचा फोटो सुद्धा दहा ते शंभर केबीच्या मधात पाहिजे, बिटवीन मधात. हे मगाशी रहिवासी प्रमाणपत्र अपलोड केलं ते पन्नास ते तीनशे केबीच्या मधात पाहिजे, म्हणजे शंभर, दीडशे, दोनशे. ठीक आहे. मग मी रिड्यूस इमेज केली, तिथे येते बाबा किती केबी पाहिजे, मी केलं दोनशे, पन्नास ते तीनशे मध्ये म्हणल्यावर दोनशे. ठीक आहे. आणि मग होऊन जाते. ठीक आहे.
तर बघा बघा Select the state in which candidate, हो, उस राज्य का चयन करे. राज्य कोणतं रे आपलं? आंध्र प्रदेश टाकताना आंध्र प्रदेश आहे का? हे झारखंड नाही रे, मध्य प्रदेश नाही, महाराष्ट्र. महाराष्ट्र टाकलं. आता candidate is eligible for admission only same district, म्हणजे उस जिले का चयन करे जिसमें अभ्यर्थी कक्षा में कक्षा पाच में पढ़ रहा है. मग जिल्हा टाका. मी टाकला समजा कोणता? चंद्रपूर समजा. तुमचा जे असेल ते टाका. ठीक आहे. मग इथं पण येणार, खाली पण येणार. महाराष्ट्राला महाराष्ट्र, अरे चंद्रपूरला चंद्रपूर. हे बघा, हे सेम सेम येणार. महाराष्ट्र तर महाराष्ट्र ऑटोमॅटिक येणार. ठीक आहे. म्हणजे तुम्ही ज्या शा- तुमचा जे शाळेचा जिल्हा आहे तेच रेसिडंट, म्हणजे तुम्ही राहायचा जिल्हा आहे. या वर्षी कसं केलं नवोदय विद्यालय समितीनं? शाळा आणि जिल्हा एकच पाहिजे असा नियम केलाय. ज्यांचा नाही त्यांना थोडेसे डॉक्युमेंट इकडचे तिकडे चेंज करावं लागायचे. ठीक आहे. आधार कार्ड अपलोड अपडेट म्हणा. पुन्हा अजून काय म्हणते? Select the block. Block म्हणजे तालुका आहे ना. तालुका कोणता आहे? चंद्रपूरमध्ये बल्लारपूर आहे ना रे, बल्लारपूर. आता चंद्रपूरमध्ये बल्लारपूर काही तुम्ही करा, है ना. उमेदवारचं नाव, तुमचं नाव टाका एखादं. तुमचं जे नाव असेल ते टाका, व्यवस्थित टाका नाव. आणि ज्यांनी आधार कार्ड अपलोड केलंय ना, सॉरी, आधार कार्ड नंबर टाकलाय, ज्यांनी आधार कार्ड येस केलंय, ज्यांनी आधार कार्ड येस केलंय, हो माझ्याकडे आधार कार्ड आहे, ओटीपी टाकलाय, त्यांचं ऑलरेडी नाव येत आहे, ऑटोमॅटिक नाव येत आहे. तुमची डेट ऑफ बर्थ येते. ठीक आहे. पुन्हा कुठं राहतात ऍड्रेस सुद्धा तुमचा ऑटोमॅटिक येते, पिनकोड सुद्धा येते, ज्यांनी आधार नंबरचं केलं असतं तर. तर हे नाव टाकलं मी, समजा काहीतरी नाव टाकलं. तुमचं नावाची स्पेलिंग व्यवस्थित टाका. नाव, नावाची स्पेलिंग व्यवस्थित, पप्पाच्या नावाची स्पेलिंग व्यवस्थित, आडनाव व्यवस्थित. ठीक आहे. आता विद्यालयाचं नाव, इथे विद्यालयाचं नाव टाका म्हणते ना भाऊ, है ना. बघ रे, काही चुकू नये. विद्यालयाचं नाव टाकलं मी, काहीतरी टाकलं, है ना. ए बी सी है ना, स्कूल कोणची जी असेल ती. मी उगं टाकलं तर A B C X Y Z काही पण टाकलं. ठीक आहे. हे नाव पण काही पण टाकलं तर तुमचं नाव टाका, काही टाकू नका. मोबाईल नंबर जे आहे, ठीक आहे, पप्पाचा, हे दहा अंकी मोबाईल नंबर व्यवस्थित टाका रे. तुम्ही म्हणले सर हे कुठं झालं दहा अंकी? डेट ऑफ बर्थ, जन्मतारीख पण व्यवस्थित टाका. ठीक आहे. जन्मतारखेवर क्लिक केलं तर बघा तुमची जन्मतारीख किती येते, दहा है ना. सात असलं तर हे बघा कट होते, सात पाच है ना. अशी आडवी रेष, आडवी रेष माहिती आहे का रे? दोन हजार सोळा करू नका रे, कट केलं मी दोन हजार पंधरा करतो. ठीक आहे.
जन्मतारीख, जर जन्मतारीख जन्मतारीख तुमची जी असेल ती टाका. ईमेल I D सुद्धा टाका. ठीक आहे. त्याच्यानंतर मदर्स नेम. मदर्स नेम म्हणजे काय? मदर्स नेम म्हणजे काय? आईचं नाव टाकायचं. मदर्स नेम म्हणजे काय? आईचं नाव जे असेल ते. ठीक आहे. मग फादर नेम. फादर्स नेम म्हणजे पप्पाचं नाव जे असेल ते. ईमेल I D हे ऑप्शनल आहे. ऑप्शनल म्हणजे रिलेशनशिप. इकडे बघा, इकडं आहे एक तक्ता आहे बाबा. नेम ऑफ the guardian, अभि अभिभावक का नाम. समजा आई वडिलांशिवाय दुसरं कोणाचं टाकायचं. समजा इथं टाकलं आजीचं नाव, ग्रँड मदर, ग्रँड फादर. आई वडिलांशिवाय दुसरं कोणाचं नाव टाकायचंय का? ऑप्शनल आहे. टाकायचं तर टाकू शकतात, नसता तक्ता रिकामा सोडू शकतात. इथं जर ग्रँड मदर टाकलं, ग्रँड फादर टाकलं तर तुमचं रिलेशन काय यायले है ना? तुम्ही त्याचे कोण यायलात? ग्रँड सन, नातू है ना रे, नातूच्या त्यांना. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा बघा nationality of the candidate, Indian हे तर ऑलरेडी आले. जेंडर, जेंडर म्हणजे लिंग, मेल आहेत का फिमेल आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आयडेंटिफिकेशन मार्क, पहचान चित्र. तुमच्या गाला गालावर गालावर तीळ आहे का? नाकात नाकात नसते रे. ठीक आहे. तर इथं कपाळावर आहे का, इकडं आहे का, हातावर आहे का, है ना? काही असला तर, जिथं असला तर टाका, नसला तर नन करा किंवा नो करा. ठीक आहे. नसला तर काय करा? नाही असं करा, नन करा. असला तर काय करायचं? मोल ऑन डाव्या हातावर आहे, mole on left hand. Mole म्हणजेच काय? तीळ. मोल ऑन लेफ्ट हँड. ठीक आहे. असला तर काय करा? सांगा आहे बाबा. ठीक आहे. हँड ये ना बापा. असला तर मोल ऑन लेफ्ट हँड टाका किंवा कुठं गालावर असला तर गालाचं नाव टाका. ठीक आहे. गालाला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? ठीक आहे, माहिती आहे ना? कुठं पण कपाळावर असला तर कपाळ, मोल ऑन फॉरहेड है ना, फॉरहेड. ठीक आहे. नाकावर असला तर मोल ऑन नोज तर टाका ते. ठीक आहे. नसला तर नाही टाका. कुठं जखम असली तर है ना, इंजुरी टाका, है ना, इंजुरी. पण इंजुरी टाकू नका. असला तर येस काहीतरी टाका, असला तर, नसला तर नन टाका, नो टाका. त्याच्यानं बघ बघा ऍड्रेस, पत्ता जे आधार कार्डवर आहे ते पत्ता टाका. ठीक आहे. त्याच्यानंतर बघ हो, आधार कार्डवर जे आहे ते. मीडियम हे लय महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं आहे. परीक्षा का माध्यम, तुम्ही परीक्षेचा कोणतं माध्यम आहे? तर तुम्ही मराठी, आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठीच आहे. तुमची शाळा सीबीएसई असो का कोणती पण असो, नसता आमचे भरपूर जणांचे फोन येतात, सर माझी शाळा सी बी एस ई आहे, माझी शाळा इंग्लिश स्कूल आहे सर, तर मग मी मीडियम इथं इंग्लिश घेऊ का? मी म्हणलं तू तयारी करायला मराठीतून, सगळा अभ्यास करायलाच मराठीतून, आणि माध्यम इंग्लिश टाकल्यावर जर आहे का नाही? असे दोन तीन कार्यकर्त्याचे पेपर इंग्लिशमधून आलेला असला चुकीमुळं. मराठी टाका. तुम्ही तयारी कशातून करायला बाबा, पेपर कशातून येणार आहे तुमचा? मराठीतून. अभ्यास मराठीतून करायला तू मराठीतून टाका ना. हा, एस टी डी कोड हे टाकायची काही गरज नाही. ठीक आहे, एस टी हा पिनकोड टाका. आधार नंबरवर जे पिनकोड आहे सहा अंकी ती पिनकोड टाका. त्याच्यानंतर डिसेबिलिटी, तुम्ही अपंग आहेत का, विकलांग आहेत का? असले तर येस करा, है ना. असले तर ज्याच्यामध्ये अपंग आहे, ऑर्थोपेडिक, व्हिज्युअल, है ना, ऐकण्यामध्ये, दिसण्यामध्ये, ऑर्थोपेडिक जे असेल त्याच्यात ओके करायचं. जे आहे ते चाळीस टक्के अपंग, बरं, चाळीस टक्क्यापेक्षा जास्त, ठीक आहे, चाळीस टक्के पेक्षा कमी जमत नाही. नसलं तर नन केल्यावर काहीच अडचण नाही. जर असलं कशात तिन्हीपैकी एक, तर मग इथं ते सर्टिफिकेट काय करावं लागते, किती टक्के आहे इथं ते सांगावं लागते. ठीक आहे, नाही तर नो करा. हे विकलांगता प्रतिशत येतच नाही आता, नो म्हणल्यावर येणार नाही. ठीक आहे, जर येस केलं असतं तर मग इथं आलं असतं किती टक्के आहेत बाबा, है ना, चाळीस टक्क्याच्या कमी जमत नाही. ठीक आहे, त्याच्यानं आपण आहे त्यांनी, नाही त्यांनी नो करा, नन करा, तिथं काहीच येत नाही. मग रिलिजन है ना, रिलिजन म्हणजेच काय, धर्म, हिंदुइझम, इस्लाम, ख्रिस्तीनी, ठीक आहे, काय रिलिजन आहे आपलं टाकायचं भाऊ. त्याच्यानंतर बघा बघा नंतरचा तक्ता येते आधार नंबर. ठीक आहे, आता तुमच्या तुम्ही जर वरी, आता भानगड कशी आहे, वरी जर रहिवासी प्रमाणपत्र तुम्ही अपलोड केलं हा आणि तुमचं आधार कार्ड अपडेट नसलं तर मग इथं टाकू नका. ठीक आहे, वरी आधार कार्ड नंबर टाकला तर इथं टाका, वरी नाही टाकला तर इथं टाकू नका मग. ठीक आहे, नसतं अजून भानगडी. ठीक आहे, वरी रहिवासी प्रमाणपत्र अपलोड केलं तर टाकू नका, काही नाही, ह्याच हे टाका, या तिन्हीपैकी एक आहे, आधार नंबर टाका किंवा पेन नंबर टाका किंवा अपार I D टाका. ठीक आहे, या तिन्हीपैकी एक टाकायचंय. अपार I D शाळेत असते, शाळेतून भेटते. पीईएन नंबर गेल्या वर्षीपासून हा पण ऑप्शन आलाय, है ना, पण शक्यतो सगळ्यांचं आधार कार्ड असते. ठीक आहे, सगळ्यांचं आधार कार्ड असते म्हणून काहीच अडचण नाही. बारा अंकी आधार नंबर टाका. ए शंभर टक्क्यापैकी पंच्याण्णव शहाण्णव टक्के मुलांचा काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त चार पाच टक्के मुलांचा प्रॉब्लेम आहे की बाबा स्थलांतर झाले, त्यांच्यामुळं ते थोडंसं अडचण आहे. तुमचा आधार नंबर आहे, एकाच जिल्ह्यात शाळा, एकाच जिल्हा, राहण्याचा जिल्हा सेम, शाळेचा जिल्हा सेम म्हणल्यावर काहीच अडचण नाही. आधार नंबर टाका, हे नसलं तरी काही नाही. ठीक आहे, हे पण नसलं तरी काही नाही. हे वार्षिक उत्पन्न, तुमचं जे उत्पन्न आहे ते टाका, हे ना, काही बी टाका. समजा मी टाकलं बहात्तर हजार हे ना रे, बहात्तर हजार. कोणी टाकेल? एक लाख वीस हजार, बारा लाख टाकू नका रे, एकक दशक शतक हजार सर लाख. ठीक आहे, एक लाख वीस हजार, कोणी ऐंशी हजार, चाळीस साठ हजारच्या वर, चाळीस पन्नास टाकलं तरी काही नाही, एवढं काही नाही. या तिन्हीपैकी एक नंबर टाका, आधार नंबर. ठीक आहे, बारा अंकी आधार नंबर असते रे भाऊ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा एक. आता इकडे बघा, हे मेन आहे, इथं आलात, हे भाऊ जरासा कन्फ्युज करते कार्यकर्ते टेन्शन मध्ये. त्याचं आता या वर्षी काय असं अपलोड अपलोड करायचं नाही. गेल्या वर्षी होतं की बाबा हे लिहून द्यायचं, अपलोड करायचं, या वर्षी नव्हतं. Name of the state Maharashtra. हे बघा, समजा तुम्ही तिसरीला महाराष्ट्रातच होतात है ना, हे पाचवीचं आलंय बघा इथं. पाचवीला कुठे तुम्ही, आपण वरी टाकलं होतं ना, पाचवीला कोणती शाळा आहे, पाचवीचा वर्ग, पाचवीला महाराष्ट्रात हे चंद्रपूरमध्ये, बल्लारपूरमध्ये. काही काही मुलं तिसरीला चंद्रपूरमध्ये नव्हते, छत्रपती संभाजीनगरमध्ये होते. ठीक आहे, ते येते. मग तालुका, तुमचा तालुका निवडा है ना. आणि काही काही जण समजा चौथीला होते, ठीक आहे, हे तुमचा तालुका निवडा, बरोबर आहे. गाव का नाम, तुमच्या गावाचं नाव टाका है ना, तिसरीला. ठीक आहे, तिसरीला जिथं होता तिचं नाव टाका, चौथीचं पण टाका, आणि पाचवीचं तर बल्लारपूर आलंच. म्हणजे शाळा इथं पाचवीला कशी होती रे, ते पाचवीचं पण टाका. ठीक आहे, पाचवीला कोणत्या गावात होती, चौथीचं तिसरीचं. आता कसं आहे, सगळ्यांचा जिल्हा एकच आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन, जास्तीत जास्त टेन्शन नाहीच, जास्तीत जास्त टेन्शन नाहीच. ठीक आहे, मग अशी काय टाकलं होतं आपण, चंदूबाई, ठीक आहे, ठीक आहे, काही असो काय अडचण नाही. गाव का नाम म्हणजे हे तिसरीला कोणते गाव होतं, चौथीला कोणत्या गावात आणि पाचवीला कोणत्या गावात शाळा आहे हे पण टाकू शकतात. ठीक आहे, स्कूल का नाम, शाळेचं नाव तुमच्या काय असेल ते तिसरीला, चौथीला आणि पाचवीची शाळा पण टाकू शकतात. ठीक आहे, मान्यता प्राप्त शाळा आहे का बापा, आहे ना, रिकग्नाइज, इथं not recognise करू नका रे, है ना, not recognise केल्यावर मग फॉर्म चुकल, हे ऑलरेडी आले आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर स्कूल लोकेशन, शाळा कशी आहे हे बघा, तिसरीला कशी होती, अर्बन म्हणजे शहरी, रुरल म्हणजे ग्रामीण है ना, रुरल होती, चौथीला बी रुरल आणि पाचवीला बी रुरल केली मी. ठीक आहे, इथं अर्बन अर्बन असलं, ठीक आहे, बघा इथं समजा जर अर्बन असलं, इथं अर्बन असलं, ठीक आहे, इथं काय येते बघा, दोन्ही वर्ष अर्बन आहे, तर इथे येते you are an urban candidate है ना, दिसायले का नाही रे, बरोबर आहे का नाही? बघा, इथं अर्बन असली, इथं अर्बन असली तर इथं पण अर्बनच करावं लागेल. तुमची शाळा जरी ग्रामीण असली तरी बी इथं अर्बनच येते ऑलरेडी. ठीक आहे. इथं समजा रुरल असली, इथं अर्बन असली तर इथं अर्बनच करावं लागणार. तीन वर्ष, तिन्ही पण वर्ष ग्रामीण मध्येच पाहिजेत तुम्ही. ठीक आहे. इथं रुरल मध्ये आहेत, इथं रुरल मध्ये आहेत आणि इथं पण रुरल मध्ये आहेत, काय अडचण नाही. ठीक आहे. हे तर ऑलरेडी आले, काहीच अडचण नाही याच्यात. हे तेवीस एप्रिल. ठीक आहे. आणि लास्टला काय करायचं इथं आहे बघा, बघा उमेदवार की फोटो अपलोड करे, है ना. तुमची फोटो अपलोड करा. किती? दहा ते शंभर केबीच्या मधात, है ना, किंवा मधात नाही, तेवढं दहा ते शंभर केबी जमणार, दहा ते शंभर केबी जमणार. बिटवीन दिले का नाही दिले? दहा ते शंभर केबी मध्ये, दहा केबी, दहा, अकरा, बारा, तेरा, शंभर पर्यंत जमणार. ठीक आहे. फोटो रिड्यूस कशी करायची? रिड्यूस इमेज नावाचं ऍप गुगलला टाकायचं, रिड्यूस इमेज. ठीक आहे. आणि तिथं फोटो मग येणार, तिथं म्हणते सिलेक्ट फोटो, फोटो सिलेक्ट करा. मग तुमची फोटो सिलेक्ट केली, मग फोटो सिलेक्ट केल्यानंतर दहा ते शंभर मध्ये काही टाका, पन्नास केबी टाकून द्या मधलं. ठीक आहे. इथं दहा शंभर मध्ये पन्नास केबी टाकून दिली सही सुद्धा. इथं फोटो अपलोड करा, चूज फाईल, है ना. इथं उमेदवार के हस्ताक्षर अपलोड करे. आता हस्ताक्षर म्हणजेच काय रे? सही तुमची. आमच्या भाऊचं नाव आहे राघव, त्याची सही अवघड करू नका अशी डुई डुई डुई, है ना, एवढी अवघड करू नका नाव. राघवची सही अशीच करा, है ना, R A G H A V. सही काय असते त्याला, एवढं काय अवघड आहे? सही मराठीत तर मराठीत करा. आणि हे अपलोड करायची दहा ते शंभर पर्यंत. चूज फाईल, एकाच फोटो काढून घ्यायचा स्कॅनरवर, डॉक्युमेंट स्कॅनरवर. आणि नंतर काय भाव, नंतर दहा ते शंभर मध्ये माता किंवा पिता, माता या पिता का हस्ताक्षर म्हणजे आई किंवा वडिलाची सही, इथं ही पण दहा ते शंभर मध्ये. आणि इथं महत्वाचे अपलोड कॅटेगरी सर्टिफिकेट पन्नास ते तीनशे केबीच्या आकारात, पन्नास ते तीनशे केबीच्या आकारात कॅटेगरी, ते पण सेंट्रल. ठीक आहे, central only for S C S T O B C candidate. ठीक आहे. तर भाऊ अरे एक्झाम आहे सेंट्रल लेवलची. ठीक आहे, सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट लागते. ठीक आहे, सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट. ठीक आहे. आणि जर तुमची कॅटेगरी इथं बघा ओपन असली असती, ठीक आहे, इथं तुमची कॅटेगरी समजा कुठं आपण केली कॅटेगरी, हा कॅटेगरी जर जनरल असली तर काहीच येत नाही. जनरल कॅटेगरी असली, ठीक आहे, तर काही गरज नाही जनरल कॅटेगरी असल्यास. इथं काय म्हणते, only for S C S T O B C candidate. ठीक आहे, तर सेव्ह अँड प्रिव्ह्यू करायचं. आणि जर है ना कळते ना रे? पिनकोड हे सगळं टाका आणि कॅटेगरी ओबीसी असली, ठीक आहे. Upload valid category certificate. N V S will accept O B C certificate as per central list only. Central category certificate upload करायचे भाऊ इथं. जर अपलोड केलं तरच तुम्ही ओबीसी कॅटेगरीमध्ये असताल. ज्यांच्याकडे नाही है ना, त्यांनी जनरल टाकून द्या, मग काय करावं. ठीक आहे. फॉर्म भरण्याची लास्ट तारीख एकोणतीस जुलै आहे, एकोणतीस जुलै. ठीक आहे. अपलोड करा. ही पण पन्नास ते तीनशे केबी मध्ये है ना, पन्नास, साठ, सत्तर, शंभर, शंभर केबी, दीडशे, दोनशे केबी मध्ये करा. रिड्यूस इमेज है ना, ऍप मध्ये जायचं आणि सिलेक्ट करायचे. कॅटेगरी सर्टिफिकेट काढण्यासाठी महाई सेवा केंद्रावर जवळच्या भेट द्या. ठीक आहे. त्याच्यासाठी आधी कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. मग कास्ट भेटल्यावर उत्पन्नाचं, मुलाचं कॅटेगरी सर्टिफिकेट हो, पप्पाचं आईचं नाही है ना. इथं म्हणते अपलोड कॅटेगरी कॅटेगरी सर्टिफिकेट कोणाचं, कॅन्डिडेटचं, मुलाचं, ज्याचा फॉर्म भरायचा त्याचं. ठीक आहे. कोणाचं अपलोड करताना नसलेला ताप भाऊ. आणि हा भाग सगळ्यांना समजला असेल, हे सगळं समजलं असेल. ठीक आहे. सगळ्यांपर्यंत हे शेअर करा, हे नवीन माहिती आहे भाऊ. ठीक आहे. तर है ना, सगळ्यांपर्यंत पोहोचवा, ही माहिती महत्वाची आहे. ठीक आहे. आणि ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल, रेकॉर्डेड बॅच, तर Navodaya Guru ॲप, याच्यात रेकॉर्डेड, फक्त रेकॉर्डेडचे दोन कोर्स आहेत, एक शंभर रुपयाचा, एक नऊशे एक रुपयाचा. रेकॉर्डेडच भेटणार. तुम्ही Navodaya Guru ॲप डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे. त्याच्यात ऑप्शन आहेत फोनपे वगैरे. आणि लाईव्ह बॅच जॉईन करायची असेल तर पहिल्यांदा जे नंबर दिलाय किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर देतो, त्याच्यावर संपर्क साधा. धन्यवाद भाऊ, धन्यवाद बाबा.